साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष परागदादा बेडसे प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित. याबाबत अधिक वृत्त असे की साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पराग उत्तमराव बेडसे यांच्या शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय व उद्योग क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना देश पातळीवर सन्मानित करण्यात आले. भास्कर भूषण न्यूज नेटवर्क संचलित BBL Marathi news channel या लोकप्रिय वृत्त समूहाच्या वतीने त्यांना National Level Inspire Idol Award the Pride of India प्रेरणा मूर्ती पुरस्काराने गौरवण्यात आले. सदर पुरस्कार वितरण समारंभ पणजी, गोवा या ठिकाणी दीनानाथ मंगेशकर कला अकादमी या येथे पार पडला. तर या सोहळ्यासाठी केंद्रीय सांस्कृतिक व पर्यटन मंत्री श्रीपाद नाईक, ज्येष्ठ साहित्यिक विनायक केळकर, माजी केंद्रीय कायदा मंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप, गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, सांस्कृतिक व कला मंत्री गोविंद गावडे, ठाणे येथील IRCSचे चेअरमन डॉक्टर विवेक लोलगे, गोवा येथील उद्योजक doctor Vinod Shirodkar, Bhaskar public news नेटवर्कचे CEO Rajiv Lohar यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. यावेळी साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष परागदादा उत्तमराव बेडसे यांच्या शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय व उद्योग क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना मान्यवरांच्या हस्ते National Level Inspire Idol Award the Pride of India प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांना यावेळी स्मृतिचिन्ह, मानपत्र व शाल देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. तर परागदादा बेडसे यांना सदर पुरस्कार मिळाल्याने साक्री तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर सर्वच क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांचा सत्कार सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे.